नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
विमानतळ पोलीस कर्मचारी शहरातील शिवमंदिर परिसरात नाकाबंदी करत असताना टेम्पो क्रमांक MS 26 AD 9961 हा भरधाव वेगाने जात असताना दिसून आला. पोलिसांनी पाठलाग करून हा टेम्पो पकडला असता टेम्पोमध्ये दोन गायी आढळून आल्या. अधिक चौकशी केली असता या गायी चोरीच्या असल्याचे निष्पन्न झाले. या कारवाईत पोलिसांनी सय्यद अल्ताफ जिलानी राहणार देगलूर नाका यास अटक केली असून अन्य दोन साथीदार फरार झाले आहेत. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गायी पूर्णा येथील असल्याचा अंदाज पोलीस निरीक्षक सुभाष राठोड यांनी व्यक्त केला आहे. चोरीच्या गायी पकडण्यात आल्या असल्याची माहिती कळताच प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमाकांत तिडके यांनी विमानतळ पोलीस स्थानकात धाव घेऊन शेतकऱ्यांशी संपर्क साधला आहे.
रात्रीला PSI Ugale, head constable Rathod आणि इतर कर्मचारी हे नाकाबंदी शिवमंदिर या ठिकाणी रात्रीचे 4:15 वाजता करत असताना पूर्णा रोडने विमानतळ रोडने एक सनसेट टेम्पो जात होता जनावर घेऊन. त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता तो थांबला नाही, पुढं भरधाव वेगाने निघून गेला. त्याचा पाठलाग करून DMR office या ठिकाणी त्याला थांबवून चौकशी केली असता त्या टेम्पोमध्ये 2 गायी संशयित मिळाल्या आणि 3 इसम हे जनावरांची वाहतूक करत असताना मिळाले. सदर जनावर गायी होत्या. गायीबाबत विचारपूस केली असता ते चोरीच्या निघाल्या. चोरीच्या गायी ते घेऊन जात असताना एका सय्यद अल्ताफ पिता Syed Jilani, famous function hall, Deglur Naka, Nanded या आरोपीस आम्ही ताब्यात घेतलेले आहे. टेम्पोसुद्धा आम्ही जप्त केलेला आहे आणि 2 गाया त्यांच्या ताब्यातून जप्त करून सुरक्षितरित्या ठेवलेल्या आहेत. आरोपीकडे आता तपास चालू आहे. सदर गायी हे पूर्णा पोलीस स्टेशन हद्दीतील शेतकऱ्याचे चोरी गेल्याचे असे तपासात निष्पन्न होत आहे. बाकी बी काही परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यात काही गायी किंवा बैल चोरी गेले असतील तर या आरोपीकडून आम्ही तपासात निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
बळीराम तिडके, राहणार दिग्रस, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. मी एक शेतकरी आहे आणि एका संघटनेचं काम करतो, प्रहार. तर आतापर्यंत आम्ही अर्धापूर रोडवर 2-3 वेळेस अर्धापूर हद्दीमध्ये असेच 2-3 प्रकार या टोळीचे पकडलेले आहेत. आता ही तिसरी चौथी वेळेस आहे. ही टोळी घोसलेली आहे आणि आता पोलीस स्टेशन आपलं इमानदार पोलीस स्टेशनला आज ही टोळी घोसलेली आहे.
आता आम्ही आतापर्यंत 2 केस दाखल केलेले आहेत. त्या ही अशी प्रशासनाला आता आम्हाला टेम्पो असं कळालं आणि आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं की बाबा पूर्णेहून एक शेतकरी फोन आला, आम्ही सांगितलं, कार्यकर्त्यांना सांगितलं, आम्ही फोन केला तर त्या नाकाबंदी करून त्यांनी ही टोळी अडवली आणि त्यांनी आता अडवून त्यांनी आता जे केसेस दाखल केले आहेत तर त्याच्यानंतर असं होणे म्हणून आम्ही इतर आज पोलीस स्टेशनला आलो तर
यानंतर असं त्यांना भरतो म्हणून सांगितलं.
त्याने धरतो म्हणून सांगितलं आणि आता कारवाई करण्यात येईल म्हणून असं आम्हाला सांगितलंय राठोड साहेबांनी.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर.